उंबराचे फळ आणि ते आमच्याकडे खातात.
ते आपले आता खाऊया.
तर हे पहा कसं त्याच्यामध्ये एकदम बिया खूप असतात त्याच्यामध्ये आणि कसं लागतं एकदम मस्त.
मला घालवलं चढ नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो आज आपण आलो आहोत उंबरं खायला. तर तुम्हाला उंबराच्या ठिकाणीच मित्रांनो आलो आहोत आम्ही. हे पहा उंबराचं झाड जे आहे ते हे तुम्हाला दिसत असेल, एकदम मस्त मोठं आहे. पण त्याच्यावर पण आता खूप उंबरं पिकलेले आहेत. त्याला तुमच्या इकडे काय म्हणतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. आमच्या इकडे त्याला उंबरं म्हणतात. तर मित्रांनो आता आपण जाऊया, आम्ही आता तिघे पण त्याच्यावर चढूया आणि चढून आल्यावर आम्ही उंबरं घेऊन खाली येतो.
खाऊया.
त्याच्यानंतर कसे आहेत ते तुम्हाला मी दाखवतो उंबरं. तर आता आपण लगेच जाऊन चढूया उंबरावरती.
इथे काय वरती मला
तर फायनली मित्रांनो आपण आता उंबरावर चढलो आहोत आणि तुम्हाला मी दाखवतो खुडून उंबरं खूप लागलेले आहेत.
खूप लागलेले आहे.
तर हे पहा मित्रांनो, याला आमच्याकडे उंबरं म्हणतात. हे पहा उंबराचे फळ आणि ते आमच्याकडे खातात.
ते आपले आता खाऊया.
तर हे पहा कसं त्याच्यामध्ये एकदम बिया खूप असतात त्याच्यामध्ये आणि कसं लागतं एकदम मस्त.
मला घालवलं चढ नाही.
तर अशा पद्धतीने खूप उंबरं आहेत याला आणि निळे पण आहेत, तुम्हाला मी दाखवतो. आणि उंबरावरच एक पक्षी आलेला आहे आणि पळलेला पण आहे मित्रांनो.
पळलेला पळलेला.
तर तुम्हाला मी ह्या साईडला दाखवतो किती उंबरं आहेत ते. तर मित्रांनो हे पहा उंबरं खूप लागलेले आहेत. हे पहा एकदम मस्तपैकी दिसतात. निळे पण खूप आहेत आणि पिकलेले पण खूप आहेत. आणि हे पहा वरती कसे दिसतात ते एकदम मस्तपैकी एकदम जबरदस्त. आणि हे पहा सरळ ह्या ठिकाणी पण खूप आहेत उंबरं. हे पहा मित्रांनो, आणि तिकडे पण आहेत. हे पहा मित्रांनो, ह्या ठिकाणी पण आहेत एवढे. तर मित्रांनो, आम्ही हे पहा एकदम उंबरावरती, उंबराच्या झाडावरती चढलो आहोत आणि कसं दिसतं हे पहा वरून, एकदम लय जबरदस्त दिसतं मित्रांनो. हे पहा, एकदम खतरनाक व्ह्यू दिसतो एकदम. हे पहा, खूप वरती आम्ही चढलो आहोत मित्रांनो. हे पहा, एकदम खूप वरती. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.